आपले विचार, आपली कृती आपले भविष्य ठरवतात. म्हणूनच चांगले विचार आणि त्यावर कृती केल्यास जीवन सुंदर बनते. तुमच्याजवळ जे असेल त्याने सुरुवात करा. उगाचच आपल्याजवळ काही नाही म्हणून कारणे देत बसू नका. यशाचा खात्रीचा मार्ग म्हणजे अपयश आल्यावर पुन्हा एकदा प्रयत्न करण्याची तयारी. तुमच्याकडून होत असलेल्या चुका हेच तुमचे शिक्षक आहेत. एक चांगले विद्यार्थी म्हणून त्या परत होणार नाहीत याची काळजी घ्या. ज्या दिवशी तुम्ही ठरवता आज काय करायचं, तो दिवस सर्वात आनंदाचा असतो. जीवनात हरण्याची भीती वाटत असेल तर जिंकण्याची इच्छा पण ठेवू नका. तुम्हाला तुमच्या नावावरून नाही तर कामावरून ओळखलं गेलं पाहिजे. मग नाव आपोआप लक्षात राहतं. जेवढं मोठं स्वप्न असेल तेवढा मोठा संघर्ष आणि तेवढं मोठं यशसुद्धा. आपले विचार, आपली कृती आपले भविष्य ठरवत असतात. म्हणून चांगले विचार करा आणि त्यावर कृती करा. आनंद हा परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा फुगा विकून आनंदी असतो तर दुसरा तो विकत घेऊन. अपयशी लोक आपली ध्येय बदलतात तर यशस्वी लोक ध्येयाकडे जाणारे रस्ते बदलतात. जीवनात कोणतीच गोष्ट महत्त्वाची नाही जोपर्यंत तुम्ही त्याला महत्त्व देत नाही. जर तुम्हाला तुमची परिस्थिती बदलायची असेल तर आधी तुम्ही स्वतःला बदला. दयाळूपणाची किंमत काहीही नसते, कारण ते अमूल्य असते. तुमच्याजवळ जे आहे त्याला जीवापाड जपा, कारण हीच आनंदाची गुरुकिल्ली आहे. सदैव स्वतःवर विश्वास ठेवा की तुम्ही एखादी गोष्ट करू शकता, ती मिळवू शकता. फक्त त्यासाठी योग्य ती मेहनत घ्या. नेहमी आव्हाने स्वीकारण्यासाठी तयार राहा. त्यांना घाबरू नका, कारण तेच आपल्याला मजबूत बनवतात. वेळ खूप ताकदवान असते. तिला सन्मान द्या, तिचा योग्य वापर करा, कारण वेळ जखमा निर्माणही करू शकते आणि त्या भरूनही काढू शकते. इतरांनी काही चुकीचे केले असेल तर त्यांना एक वेळ माफ करा, कारण ते माफीस पात्र आहेत म्हणून नाही, तर तुम्ही चांगले व्यक्ती आहात म्हणून. पुस्तकं न वाचता माणसाला जे शिकायला मिळते त्याला आपण खरं जीवन म्हणू शकतो.